मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. आज स्त्रियांनी सर्व क्षेत्रात पदार्पण केलंय, उंच भरारी मारतायत, पण अजूनही तिचं स्त्रीत्व, त्या स्त्रीत्वाला स्वीकारण्याचं धाडस समाजामध्ये पण नाही आहे आणि अजून अद्यापर्यंत या संस्कारांमध्ये बदल न झाल्यामुळे तिला हवं असलेलं माणूसपण आणि माणूसपणातून मिळणारी शांतता कुठे मिळते हे मी माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करते आहे. माझ्या कवितेचं नाव आहे नीरव शांतता. जगतानाही जळणं, मेल्यावरही जळणं. जगतानाही जळणं, मेल्यावरही जळणं, फरक फक्त इतकाच, अगोदरचा आक्रोश स्वतःचा, मेल्यावर आपल्यासाठी दुसऱ्याचा. पण खरंच आक्रोश आपल्यासाठी? पण खरंच आक्रोश आपल्यासाठी की त्यात गुंतलेल्या त्यांच्या स्वार्थासाठी? कुणाला चिंता भाकरीची, कुणाला घर राखणदाराची, कुणाला हक्काची मोलकरीण गेल्याची, कुणाची सेविका, कुणाची परिचारिका, आयुष्यभर निभावलेल्या विविध भूमिकांसाठीचा तो आक्रोश. काहींचा तर फक्त सहवासाचा, काहींचा तर फक्त सहवासाचा, तर काही अपरिचितांचाही केवळ घटना दुःखदायी म्हणून आक्रोश असतो. आयुष्यभर मी माझं म्हणून जपलेलं सारं, आयुष्यभर मी माझं म्हणून जपलेलं सारं, त्यासाठी क्षणोक्षणी केलेला स्वतःचा आक्रोश क्षणात हे सारं सोडून गेल्यावर चिरनिद्राधीन होताना जगतानाचं जळणं संपतं, जगतानाचं जळणं संपतं, पण मेल्यावरही जाळूनच. ज्या मातीतून जन्मलो, ज्या मातीतून जन्मलो त्याच मातीच्या स्वाधीन होताना झाल्यावरच मिळते नीरव शांतता. जिच्यासाठी सारं आयुष्य घालवलं, क्षण ना क्षण शांततेचा शोध घेतला, ती नीरव शांतता. धन्यवाद.